सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. महिलांनो, उद्या नारळी पौर्णिमा आणि वरद लक्ष्मी व्रत एकाच दिवशी आलेले आहे. वर्षातला सर्वात मोठा दिवस माता लक्ष्मीच्या सेवेचा असेल तो म्हणजे उद्याचा दिवस आहे. उद्या वरद लक्ष्मी व्रत आणि नारळी पौर्णिमा म्हणजे श्रावण पौर्णिमा मोठा दिवस आहे. जेवढी सेवा होईल ना तेवढी नक्की करा. घरात कितीही दुःख दारिद्र्य असू द्या, आजारपण असू द्या, अलक्ष्मी असेल, घरात कटकटी असेल, कुणी त्रास देत असेल तुम्हाला, पैशांविषयी समस्या असतील महिलांनो, संपूर्ण समस्या नष्ट होणारा उद्याचा दिवस आहे. काही सेवा, काही गोष्टी उद्या आपल्याला संध्याकाळी महिलांनो आवश्यक करायच्या आहे, नक्कीच करा. फायदा तुम्हाला हजार पटीने तुम्हाला फळ मिळणार आहे. उद्याचा दिवस खूप खास आहे. तर उद्या पौर्णिमा, नारळी पौर्णिमा प्रारंभ होणार आहे. उद्या आठ ऑगस्टला दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी शनिवारी नऊ ऑगस्टला दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी समाप्त होणार आहे. नारळी पौर्णिमा आहे. महिलांनो, संध्याकाळी काही गोष्टी करायच्या आहे. पहिली गोष्ट म्हणजे या दिवशी तुमचं घरदार स्वच्छ करायचं आहे. दुपारी स्वच्छ केलं तुम्ही किंवा सकाळी स्वच्छ केलं चालेल, पण संध्याकाळी सुद्धा थोडासा पाच वाजेच्या आत झाडू वगैरे मारून घरदार सुगंधित काही गोष्टी पाण्यात टाकून फरशी पुसून टाकायची आहे. तर काय करायचं आहे, फरशी पुसण्याच्या पाण्यात तुम्हाला थोडीशी चिमूटभर हळद, एक कापराची वडी, थोडंसं तुरटीचा खडा, गुलाबजल असेल गुलाबजल टाका, गंगाजल टाका, थोडंसं गोमूत्र टाका, हळद टाका, या सर्व गोष्टी टाकून आपल्याला उद्या स्वच्छ घरातली फरशी पुसायची आहे. तुमच्याकडं मेड येत असेल, ताई बाई येत असेल फरशी पुसायला वगैरे, त्यांना या वस्तू टाकून उद्या नक्की फरशी पुसायला लावा. घरातली कितीही नकारात्मकता असू द्या निघून जाईल. काही वास्तुदोष पितृदोष असेल निघून जाईल आणि तुमच्या घरात माता लक्ष्मी प्रसन्नतेने आगमन होईल माता लक्ष्मीचं आणि अखंड माता लक्ष्मी तुमच्या घरात टिकून राहील. पैशाला कशालाच कमी राहणार नाही असा उद्याचा दिवस आहे. फरशी पुसण्याच्या पाण्यात या गोष्टी नक्की टाकायच्या आहे. आवर्जून हा उपाय करा महिलांनो, खूप सुंदर तुम्हाला अनुभव येईल. उद्या सकाळीच झालं कारण पौर्णिमा दुपारी प्रारंभ होणार आहे, मग सकाळी जरी केल्या या गोष्टी तुम्ही तरीही चालेल. उद्या उंबरठ्याला हळदीचं लेपन महिलांनो सकाळी करा, दुपारी करा चालेल, पण नक्की उंबरठ्याला हळदीचं लेपन आवर्जून करा. हळद आणि गोमूत्र घ्या, पातळ लेपन केलं तुम्ही तरीही चालेल. उद्या संध्याकाळी माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी महिलांनो घ दाराच्या मुख्य दाराच्या चौकटी बाहेर दोन्ही ठिकाणी तुपाचे दिवे लावायचे आहे. मातीच्या पंत्या घेतल्या तुम्ही तरीही चालेल. फुलवात टाका, थोडं थोडं तूप टाका आणि त्या दिव्यांमध्ये तुम्हाला दोन दोन लवंग आणि एक एक कापूरवडी माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्या मुख्य दाराशी असे दोन्ही ठिकाणी दिवे जरूर लावायचे आहे. आता तुमचं घा घर दार म्हणजे बिल्डिंगमध्ये वगैरे राहत असाल आणि तुम्हाला एकाच बाजूला दिवा लावता येत असेल, एका बाजूला लावता येत नाही कारण दारं जरा जवळजवळ असतात, मग एका बाजूला लावा, पण कापूर आणि दोन लवंग टाकून तुपाचा दिवा एक मातीची पंती आपल्या मुख्य दाराशी नक्की लावा. संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. उद्या संध्याकाळीच आपल्याला काही गोष्टी माता लक्ष्मीच्या स्वागत स्वागतात करायच्या आहे. तर उद्या हा उपाय झाल्यानंतर तुम्हाला एक नारळ आपल्या घरावरून उतरवून घ्यायचा आहे. महिलांनो, उद्या नारळी पौर्णिमा आहे, मोठी पौर्णिमा आहे. तुम्ही संध्याकाळी हा उपाय केला किंवा चार पाच वाजेपर्यंत केला तरीही चालेल. तर काय करायचं आहे, मुख्य दाराबाहेर उभं राहायचं आहे. सात वेळा तो नारळ ओवाळून घ्यायचा आहे. तुम्हाला काही पीडा असेल, त्रास असेल, तुमच्या घरात आरोग्य नीट राहत नसेल, पैसा टिकत नसेल, तुम्हाला ज्या समस्या असतील ना, नारळ हातात घ्यायचा आहे. उजव्या हातात नारळ घ्या, दोन्ही हातात पकडला चालेल. शेंडी दाराकडं घराकडं आली पाहिजे. आणि मुख्य स्त्रीने हा उपाय करा किंवा दादांनी माझ्या उपाय केला, घरातल्या म्हणजे कर्त्या व्यक्तीने हा उपाय करायचा आहे. मग महिलांनी करा किंवा पुरुष दादांनी, नियम नाही. आपल्या घरासाठी उपाय आपणच करायचा आहे, दुसऱ्यांकडून करून घेऊ नका. तर एक नारळ आपल्या घरावरून, घराच्या वरच्या चौकटीपासून ते आपल्या उंबरठ्यापर्यंत नीट असा सात वेळा ओवाळून घ्यायचा आहे. आणि सरळ तुम्हाला तुमच्या घराजवळ नदी असेल, तलाव असेल, विहीर असेल किंवा खाडी असेल, समुद्र असेल, तिथं तो नारळ अर्पण करून द्यायचा आहे. म्हणजे तुम्ही पाण्याला पण नारळ अर्पण केला याचा अर्थ असा होतो. आणि तुमच्या घराची इडापिडासुद्धा तुम्ही टाकून दिलेली आहे, विसर्जन केलेली आहे असा याचा अर्थ होतो. एक नारळ उद्या पाण्यात नक्की टाकून या, विसर्जन करून या, नमस्कार करा आणि मग घरी यायचं आहे. सुंदर अनुभव येईल. नारळी पौर्णिमा आहे, असा एक नारळ प्रत्येकाने पाण्यात नक्की विसर्जन करायचा आहे. तुम्हाला घरावरून नसल उतरवायचा, तुम्हाला नसल या गोष्टी पटत, तुम्ही फक्त एक पाण्याला नारळ अर्पण करून आला, तुमची इच्छा बोलून, काही पीडा वगैरे असेल नारळ हातात घेऊन बोलून घ्या आणि तो नारळ पाण्यात विसर्जन करायचा आहे. खाडी असेल, तलाव असेल, समुद्र असेल, जिथं तुम्हाला नदी वगैरे असेल, वाहत्या पाण्यात एक नारळ उद्या नक्की अर्पण करा. अनुभव नक्कीच चांगले येतील. कितीही पीडा असू द्या, त्रास असू द्या, जीवनात पैशांविषयी अडीअडचणी असतील, संपूर्ण नष्ट होईल. काही ग्रहदोष असतील तुम्हाला, पितृदोष असतील, संपूर्ण नष्ट होईल आणि तुमची जोरदार प्रगती व्हायला सुरुवात होईल. त्या क्षणापासून तुमची प्रगती सुरू होणारच आहे. उद्या नारळी पौर्णिमा आणि वरद लक्ष्मी व्रत सोन्यासारखा दिवस आहे, खूप सुंदर दिवस आहे. याच दिवसांपासून याच दिवसापासून महिला वैभव लक्ष्मी व्रत करण्यास सुरुवात करत असतात. मग अकरा शुक्रवार करतात किंवा एकवीस शुक्रवार करतात. याच दिवसापासून संकल्पयुक्त अकरा किंवा एकवीस शुक्रवारा शुक्रवारांचं वैभव लक्ष्मी व्रताची सुरुवात आपण याच दिवशी करत असतो. श्रावणातील वरद लक्ष्मी व्रत सर्वात प्रभावी व्रत आहे. माता लक्ष्मीची सर्वात प्रभावी सेवा आहे. या दिवशी तुमच्याकडं माता लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, फोटो असेल, फोटो स्वच्छ पुसून घ्या. टाक जरी असेल देवी आईचा, कुलस्वामिनीचा, छान असा दूध पाण्याने अभिषेक घालून घ्या. तुम्ही सकाळी अभिषेक घातलेला असेल, मग तुम्ही संध्याकाळी नाही अभिषेक घातला, फक्त कोरडी पूजा जरी केली ना महिलांनो तरीही चालेल. ज्यांचं वैभव लक्ष्मी व्रत आहे त्यांनी माता लक्ष्मीला छान दूध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक घाला. पुन्हा स्वच्छ पाण्याने तांदळाच्या राशीवर किंवा फुलांच्या राशीवर देवी आईची मूर्ती स्थापन करायची आहे. तुमच्याकडं श्रीयंत्र असेल तांदळावर किंवा फुलांच्या राशीवर स्थापन करा. लाल कपडा उद्या देवघरात आवर्जून अंथरायचा आहे. पिवळ्यापेक्षा उद्या लाल कपडा, लाल रंग वैभव लक्ष्मी व्रतात खूप महत्त्वाचा असतो. वरद लक्ष्मी व्रत म्हणजेच वैभव लक्ष्मी व्रत, या व्रतात लाल रंगाला खूप महत्त्व आहे. उद्या महिलांनो शोधा लाल रंगाचं, मग जास्वंदाचं फूल असेल किंवा गुलाबाचं असेल, कमळाचं असेल, जी लाल रंगाची फुलं असतील ना ती घेऊन यायची आहे. आधी गणपती बाप्पाला एक लाल फूल अर्पण करायचं आहे उद्या, आणि माता लक्ष्मीला किंवा तुमच्याकडं श्रीयंत्र असेल तुम्हाला लाल गुलाबाचं किंवा लाल जास्वंदाचं देवी आईला फूल अर्पण करायचं आहे. तुम्ही वरद लक्ष्मी म्हणजेच वैभव लक्ष्मीची तुम्ही पूजा मांडणी करत असाल याबद्दल सुद्धा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिलेला आहे आठ दिवसापूर्वी. महिलांनो नक्की जाऊन बघा. त्यात संपूर्ण पूजा विधी, उद्यापन कसं करायचं, कुमारिका किंवा कुमारिका सुद्धा हे व्रत करत असतात. मग कुमारिका, सुवासिनी स्त्रिया उद्यापन कसं करायचं, उपवास कसा करावा, संपूर्ण माहिती वरद लक्ष्मी व्रत, वैभव लक्ष्मी व्रत कसं करावं संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर व्हिडिओ दिलेला आहे. महिलांनो नक्की जाऊन बघा.
तर उद्या देवी आईची छान अशी पूजा करायची आहे. काहीतरी महिलांनो गोडाधोडाचा माता लक्ष्मीला नैवेद्य करायचा आहे. तुम्हाला खिरीचा नैवेद्य केला तर अतिशय उत्तम. तुम्ही मग शेवयांची खीर बनवू शकता, रव्याची बनवा, तांदळाची बनवा किंवा गहूच्या खपलीची खपली गव्हाची बनवली तरीही चालेल. तुम्हाला जी खीर आवडेल ना महिलांनो देवी आईला प्रसादात नक्की बनवा. थोडीशी केशर असेल, दोन धागे केशरचे त्या खिरीत टाकायचे आहे. आता माता लक्ष्मीला तुम्ही जर संध्याकाळी अभिषेक करत असाल तर महिलांनो काय करायचंय, थोडंसं दोन तीन चमचे दूध घ्यायचं आहे, त्यात थोडीशी दोन धागे केशरचे टाका, त्यात थोडं पाणी मिसळा आणि दूध केशर पाणी मिश्रित या मिश्रणाने देवी लक्ष्मीच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः या मंत्राचा जप किमान अकरा वेळा करा, एकवीस वेळा करा. माता लक्ष्मीला छान असा दूध केशर मिश्रित पाण्याने अभिषेक करायचा आहे. पुन्हा स्वच्छ पाण्याने मूर्ती स्वच्छ पुसून देवघरात स्थापन करायचा आहे. उद्या कुंकुमार्चनची सेवा माता लक्ष्मीला प्रत्येक महिलेने आवर्जून करायची आहे. एकवीस वेळा कुंकुमार्चन करा किंवा एकशे आठ वेळा करा, तुमच्यावर आहे. तुम्हाला जेवढ्या वेळा कुंकुमार्चनची सेवा करायची आहे ना, ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः माता लक्ष्मीचा मूळ मंत्र आहे. हा मंत्र जपत जपत तुम्हाला देवी आईला कुंकुमार्चन करायचं आहे. हे कुंकू दुसऱ्या दिवशी तुम्हाला सांभाळून ठेवायचं आहे. शनिवारी जेव्हा तुम्ही पुन्हा पूजा कराल ते कुंकू काढून घ्या एखाद्या डबीत आणि वर्षभर आंघोळीनंतर प्रत्येक महिलेने हे कुंकू आवर्जून आपल्या कपाळी लावा. सुख सौभाग्यात कधीच कमतरता राहणार नाही. घरात पैसा अखंड लक्ष्मी टिकून राहील. तुम्हाला प्रत्येक इच्छा पूर्ण करणारं म्हणजे हे वरदान आहे, देवी आईचा प्रसाद आहे हा. म्हणून कुंकुमार्चनचं कुंकू नक्की सांभाळून ठेवा. वरद लक्ष्मी व्रत एकदाच येतं श्रावणात, हे कुंकू आवर्जून सांभाळून ठेवा. कुठल्याही कामाला महिला असतील, पुरुष दादा, बाहेर जाण्याआधी आईला नमस्कार करा, ते कुंकू कपाळी लावा. कधीच खाली हात तुम्ही घरी येणार नाही. प्रत्येक कामात तुम्हाला यश आणि कीर्ती तुम्ही घेऊन येणार घरी. असा हा कुंकवाचा म्हणजे अभिषेक उद्या करा, नक्की तुम्हाला अनुभव येतील महिलांनो. उद्या देवी आईला तुम्हाला एखादी वेणी, गुलाबाचं फूल अर्पण करायचं आहे. छान असं कुंकुमार्चन करून सेवा करायची आहे. त्याचबरोबर देवी आईला उद्या अकरा लवंग नक्की अर्पण करा महिलांनो. तर काय करायचंय तुम्हाला, एक लवंग हातात घ्यायची आहे आणि महालक्ष्मी अष्टकाचा तुम्हाला एक वेळा पाठ बोलायचा आहे. असं अकरा लवंग एक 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 हातात घेऊन माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायचे आहे. अकरा वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकाचा पाठ म्हणायचा आहे. महिलांनो, खूप सुंदर अनुभव येतील. त्याचबरोबर एक प्रार्थना सुद्धा उद्या प्रत्येक महिलेने प्रार्थना बोलायची आहे. तर वैभव लक्ष्मी पुस्तकात म्हणजेच पोथीमध्ये ही प्रार्थना दिलेलीच आहे. अष्टरूपी महालक्ष्मी मातेचे प्रत्येक रूप दिलेले आहे. ती पोथी उद्या उघडा. त्या पो आधी माता लक्ष्मीला श्रीयंत्राला कुंकुमार्चन करा. नंतर त्या पोथीतील प्रत्येक तुम्ही वैभव लक्ष्मी व्रत करत असाल तर तुमची ही सेवा होणारच आहे. आता ज्या महिला व्रत करत नाही त्यांनी सुद्धा तुमच्याकडे वैभव लक्ष्मी व्रताची पुस्तिका असेल महिलांनो, ती देवघरात ठेवायची आहे आणि माता लक्ष्मीची अष्टरूपी माता महालक्ष्मीची रूपं दिलेली आहे. प्रत्येक रूपाला तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. अक्षता अर्पण करा. श्री गजलक्ष्मी माता, श्री अधिलक्ष्मी माता, श्री विजयालक्ष्मी माता, श्री ऐश्वर्यलक्ष्मी माता, श्री वीरलक्ष्मी माता, श्री धान्यलक्ष्मी माता, श्री संतान लक्ष्मी माता, हे वैभव लक्ष्मी माता अशी प्रार्थना करून प्रत्येक रूपाची माता महालक्ष्मी अष्टरूपी महालक्ष्मी मातेची तुम्हाला उद्या पूजा करायची आहे. हळदी कुंकू वाहून छान पूजा करा. त्यानंतर तुम्हाला एक प्रार्थना, तुपाचा दिवा चालूच ठेवा. सेवा करताना उद्या दाराशी सुद्धा एक तुपाचा दिवा आणि देवघरात सुद्धा एक तुपाचा दिवा, झालंच तर तुळशीजवळ सुद्धा असे तीन दिवे तुम्हाला महिलांनो उद्या आपल्या घरात लावायचेच आहे. दाराशी जर दोन्ही ठिकाणी लावता आले तुपाचे दिवे तर अतिशय उत्तम. म्हणजे चार ठिकाणी तुम्हाला तुपाचे दिवे लावायचे आहे. दाराशी दोन, एक तुळशीजवळ आणि देवघरात तुम्हाला उद्या सेवा करताना तुपाच्या दिव्याशिवाय सेवा करू नका. मुख्य म्हणजे देवघरातील दिव्यात सुद्धा एक कापूरवडी आणि दोन लवंगा. उद्या लवंगांची जेवढी सेवा कराल ना फळ तुम्हाला हजार पटीने मिळणारच आहे महिलांनो. लवंगा घेताना फुलाच्या घ्यायच्या आहे तुम्हाला. तर वरद लक्ष्मी व्रत वर्षातून एकदाच येतं. याच दिवसापासून आपण वैभव लक्ष्मी व्रताला सुरुवात करतो. वैभव लक्ष्मी व्रत म्हणजेच वरद लक्ष्मी व्रत असतं, सर्वच महिलांना माहीत आहे. अष्टरूपी महालक्ष्मीच्या रूपांची पूजा केल्यानंतर आपल्याला प्रार्थना म्हणायची आहे. प्रार्थना सांगते महिलांनो, तुम्हाला माहीतच असेल तरी पण ऐका. या रक्तांबुजवासिनी विलसिनी चंडाशु तेजस्विनी, या रक्ता रुधिरांबरा हरिसखी, या श्री मनोल्हादिनी, या रत्नाकर मंथना प्रगटिता विष्णो स्वया गेहिनी, सामां पातु मनोरमा भगवती लक्ष्मीच पद्मावती. मराठीतून सांगते, जिचे लाल कमळात वास्तव्य असते, जी शोभादायक आहे, जी प्रचंड तेज किरणांनी युक्त आहे, जी संपूर्णपणे लाल आहे, जी आरक्त वस्त्रे परिधान करते, जी भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, जी मनाला आनंद देते, जी समुद्र मंथनातून प्रगट झालेली आहे, जी स्वतः विष्णूंची पत्नी आहे, जी कमळातून जन्मलेली आहे आणि जी अतिशय पूज्य आहे, अशी हे लक्ष्मी देवी आई माझ्या घर संसार, माझ्या लेकरा बाळांचं माझं रक्षण कर, ऐश्वर लाभू दे, आरोग्य लाभू दे, तुझी कृपा अखंड राहू दे. अशी महिलांनो उद्या तुम्हाला पोथीत बघून किंवा तुमची पाठ असेल ही प्रार्थना तर उद्या तुपाचा दिवा लावून आपल्या देवघरात बसून आसन घेऊन बसा महिलांनो. शांत चित्ताने देवी आईला ही प्रार्थना नक्की करायची आहे. वैभव लक्ष्मी व्रत करत असाल तर ही सेवा तुमची होणारच आहे, घडणारच आहे. पण ज्या महिलांची म्हणजे वैभव लक्ष्मी व्रत नसेल तुमचं, तुम्ही करत नसाल तर ही प्रार्थना आणि अष्टरूपी महालक्ष्मी मातेच्या प्रत्येक रूपाची उद्या प्रत्येक महिलेने सेवा नक्की करायची आहे. आणि ही प्रार्थना आवर्जून म्हण म्हणायची आहे. आधी गणपती बाप्पांची सेवा करून घ्या आणि मग माता लक्ष्मीची सेवा करा. या सर्व सेवा झाल्यानंतर आपण ज्या अकरा लवंगा अर्पण केलेल्या आहे देवी आईला महालक्ष्मी अष्टक पठण करत करत त्या लवंगा रात्रभर तिथंच राहू द्यायच्या आहे. दुसऱ्या दिवशी त्या लवंगा एका छोट्याशा लाल कपड्यात तुम्हाला बांधून घ्यायच्या आहे. देवी आईला प्रार्थना करायची आहे. तुम्हाला पैशांविषयी काही प्रार्थना करायची असेल, समस्या असेल, देवी आईला बोलून घ्या. माझ्या घरात अखंड लक्ष्मी नांदू दे, हे अष्टरूपी महालक्ष्मी माता तुझी अखंड कृपा माझ्या घरादारावर राहू दे, असं बोलून तुम्हाला त्या लवंगा तुमच्या तिजोरीत कपाटात ठेवून द्यायच्या आहे. वर्षभर महिलांनो शंभर टक्के सांगते, पैशाला कधीच कमी राहणार नाही. तुमच्या कपाटात पैसा नाही असं कधीच घडणार नाही. तुमचं पाकिट कधी खाली राहणार नाही. तुमची प्रत्येक इच्छा नक्कीच महालक्ष्मी माता पूर्ण करेल, वरद लक्ष्मी माता पूर्ण करेल. असं उद्या वरद लक्ष्मी व्रत म्हणजे नारायणांची सेवा सुद्धा आपल्या घरात घडलीच पाहिजे महिलांनो. उद्या भगवान श्री हरी विष्णूंची विष्णू सहस्त्र नामावली एक वेळा का होईना पठन जरूर करा. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही स्वतः एक वेळा पठन करायचं आहे. नाही जमलं महिलांनो, जर असं मोठ्या स्वरात यूट्यूबवर लावून द्या आणि शांत चित्ताने तुम्हाला ऐकायचं आहे. आपल्या भिंतींना सुद्धा ऐकू द्या. वास्तू नेहमी तथास्तु म्हणत असते. विष्णू सहस्त्र नामावलीची सेवा उद्या जरूर करा. व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला उद्या पठन करायचं आहे. उद्या संध्याकाळी महिलांनो आधी गणपती बाप्पांची आरती करून घ्या. कापूर आरती उद्या आपल्या घरात झालीच पाहिजे. देवघरात महिलांनो पहिली आपल्या गणपती बाप्पाची आरती करा. तुमची कुलदेवी असेल, कुलस्वामिनीची आरती करायची आहे, माता लक्ष्मीची आरती करायची आहे, स्वामींची आरती करा. तुम्हाला ज्या देवी देवतांची आरती करायची ना, कापूर आरती झालीच पाहिजे. त्यानंतर एक उपाय करायचा आहे. उंबरठ्यावर उपाय सांगत आहे महिलांनो, खूप सुंदर उपाय आहे, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आरती वगैरे करून घेतल्यानंतर काय करायचंय, दोन लवंगा फुलाच्या चांगल्या दोन लवंग हातात घ्यायच्या आहे आणि दोन तीन कापूर वड्या घ्यायच्या आहे. भीमसेन कापूर असेल अतिशय उत्तम. घराबाहेर जायचं आहे, दाराबाहेर, दारावर जिथून आपण ये जाय करतो, घरात येतो, घराबाहेर जातो, अशा ठिकाणी तुम्हाला एक मातीची पंती, मातीच्या पंत्या आता घेऊनच या महिलांनो, जुन्या असतील आधीच्या वापरलेल्या धुवून घ्या स्वच्छ आणि तीच वापरली चालेल. मुख्य दारावर मातीची पंती ठेवायची आहे आणि तुम्हाला भीमसेन कापूर जाळायचा आहे. उजव्या हातात दोन लवंग. उद्या ही सेवा आपल्या उंबरठ्यावर आवर्जून करा महिलांनो. कितीही तुमच्या घरात नकारात्मकता असेल, नावाला सुद्धा उरणार नाही. कधीच कुठली बाधा तुमच्या उंबरठ्यावर सु सुद्धा शिरकाव करू शकणार नाही आणि तुमची दिवस रात्र प्रगती होईल. मुलाबाळांच्या अडीअडचणी संपून जातील. घरात जी दुःख दारिद्र्य असतील ते नष्ट होईल आणि अखंड लक्ष्मी तुमच्या घरात वास करेल. उद्या वरद लक्ष्मी व्रत आहे. लवंगांची सेवा आणि कापराची सेवा मुख्य उंबरठ्यावर झालीच पाहिजे. उजव्या हातात दोन्ही लवंगा घ्यायच्या आहे. माता लक्ष्मीला तुमच्या मनातील प्रार्थना करायची आहे. हे माता महालक्ष्मी, हे अष्टरूपी महालक्ष्मी माता, हे लक्ष्मी नारायणा, माझ्या घरातलं दुःख दारिद्र्य दूर करा, माझ्या लेकरा बाळांच्या अडचणी दूर करा, नष्ट करा आणि माझ्या घरात अखंड लक्ष्मी नांदू द्या. लक्ष्मी नारायणांची अखंड कृपा राहू द्या. माझ्या घरात पैसा येऊ द्या. घरातलं दुःख दा आणि त्या उजव्या हातातल्या लवंगा तुम्हाला कापरासोबत मुख्य उंबरठ्यावर जाळून टाकायच्या आहे. तुम्ही सलग जरी हा सात दिवस अशाच पद्धतीने उपाय केला, संध्याकाळी दिवे लागणीला रात्रीचे आठ साडेआठपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. खूप सुंदर अनुभव येतील महिलांनो. जे काही दुःख दारिद्र्य असेल लगेच नष्ट होईल. मुलांच्या अडीअडचणी दूर होतील. मुलं मोठी झालेली असतात, लग्नासारखे वगैरे लग्नाकार्यात अडीअडचणी येत असतील, कुणी शत्रू त्रास देत असेल, विनाकारण नजर बाधा तुमच्या घराला होत असेल, खूप अडीअडचणी येत आहे, घरात पैसा टिकत नाही, आरोग्य नीट राहत नाही, तर सर्व महिलांनी मुख्य उंबरठ्यावर उद्या संध्याकाळी रात्रीच्या साडेआठ नऊपर्यंत जरी उपाय केला ना महिलांनो तरीही चालेल, पण दोन लवंगा उद्या भीमसेन कापरासोबत, भीमसेन कापूर नाही उपाय थांबवू नका, साधा कापरासोबत सुद्धा चा जाळल्या तुम्ही दोन लवंगा आपली इच्छा बोलून तरीही चालेल, पण मुख्य मुख्य उंबरठ्यावर येण्या जाण्याच्या रस्त्यात तुम्ही या दोन लवंगा नक्की जाळा. तुम्ही बाहेर उभ्या राहा, दाराबाहेर, काही वेळ लागणार नाही. दोन तीन कापराच्या वड्या जळाय जाळायला आणि दोन लवंगा जळायला जास्त वेळ लागणार नाही. एक तीन चार मिनिटात होऊन जाईल तुमचा उपाय, पण अनुभव मात्र तुम्हाला सोन्यासारखे येणार आहे. खूप सुंदर अनुभव येतील.
तुम्ही हा उपाय सलग सात दिवस सुद्धा करू शकता. म्हणजे आता उद्या तुम्ही शुक्रवारी उपाय कराल तर पुढील शुक्रवारी बघा श्रीकृष्ण जयंती गोकुळ अष्टमीचा दिवस आहे. लागोपाठ आठ दिवस जरी हा उपाय केला ना, सात दिवस, तरीही सुंदर अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. सलग उद्या आठ तारखेला सुरू करा महिलांनो हा उपाय आणि पंधरा तारखेपर्यंत रोज अशाच पद्धतीने दोन लवंग आणि कापूर घेऊन दाराबाहेर उभं राहायचं. तीच पंती वापरली रोज तुम्ही तरीही चालेल, ती पंती काही फेकून द्यायची नाही, रोज धुवून घ्या आणि येण्या जाण्याच्या रस्त्यात ती पंती ठेवा आणि रोज कापूर जाळायचा आणि त्यावर दोन लवंग आपली इच्छा बोलून दोन लवंग जाळा. रोज माता लक्ष्मीला प्रार्थना करा. माता महालक्ष्मी आहे, आपल्या लेकरांची प्रार्थना जरूर ऐकते आणि श्रावणात केलेली सेवा कधीच खाली जात नाही. आणि वरद लक्ष्मी पा पासून आपण वरद लक्ष्मी व्रतापासून ही सेवा सुरू करत आहोत, तर गोकुळ अष्टमीपर्यंत सेवा कधीच खाली जाणार नाही. लक्ष्मी नारायणांची तुमच्यावर इतकी कृपा होईल महिलांनो की सात जन्मांची तुमची गरिबी नष्ट होऊन जाईल आणि इतकी भरभरून प्रगती होईल, लेकरांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण व्हायला लागतील. इतका सुंदर अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. ही सेवा महिलांनो सात दिवस लगातार करून तर बघा. आता ज्या महिलांना नाही करायची त्यांनी नका करू, पण उद्याच्या दिवस एक दिवस तर करून बघा. एक दिवसात सुद्धा तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. सुंदर अनुभव येतील तुमच्या घर भाड्याचं असो किंवा स्वतःचं, प्रत्येक महिलेने हा उपाय उद्या उंबरठ्यावर संध्याकाळी नक्की करायचा आहे. उद्या वर्षातली सर्वात मोठी पौर्णिमा नारळी पौर्णिमा म्हणजे श्रावण पौर्णिमा आहे. धनप्राप्ती आणि घरात आलेला पैसा टिकून राहण्यासाठी, खर्च कमी होण्यासाठी चंद्राचं दर्शन होताच महिलांनी, पुरुष दादांनी, विद्यार्थ्यांनी, सर्वांनी हा एक उपाय करायचा आहे. पाण्याचा पाणी ग्लास भरून घ्या किंवा तांब्याचा तांब्या भरून घ्यायचा आहे. त्या पाण्यात तुम्हाला दोन चमचे दूध टाकायचं आहे, चिमूटभर साखर टाकायची आहे आणि चिमूटभर अख्खे तांदूळ अक्षता टाकायचे आहे. कळालं असेल, चंद्राचं दर्शन होताच हा उपाय रात्री करायचा आहे. तुम्हाला थोडंसं पाणी घ्यायचं आहे. तुम्ही ज्या भांड्याने अर्घ देता सूर्यनारायणाला, चंद्राला, ते भांडं घ्यायचं, त्यात दूध टाका, चिमूटभर साखर टाका, चिमूटभर अख्खे तांदूळ टाकायचं आहे आणि तुम्हाला अर्घ द्यायचा आहे. दोन्ही हातांनी अर्घ द्यायचा आहे चंद्राला. अर्घ देताना ओम एम क्लीम सोमाय नमः, ओम एम क्लीम सोमाय नमः हा मंत्र तुम्हाला किमान अकरा वेळा बोलायचा आहे.
आणि अर्घ द्यायचा आहे तुम्हाला. हा उपाय केल्याने आयुष्यातील पैशाची चणचण कायमची संपून जाईल आणि तुम्हाला सोन्यासारखे अनुभव येणार आहे. महिलांनो, उपाय जरूर करा, काही जास्त लागणार नाही. उद्या मोठी पौर्णिमा आहे, करून तर बघा, वाईट तर काही होणार नाही, चांगल्यासाठी सांगत आहे. उद्या चंद्राचं दर्शन होताच, आता जिथं पाऊस आहे चंद्राचं दर्शन होत नाही मग ठीक आहे, पण चंद्राचं दर्शन झालंच उद्या तुम्हाला तर थोडंसं पाण्यात दूध टाका, साखर टाका, चिमूटभर चिमूटभर तांदूळ टाका आणि तुम्हाला ओम एम क्लीम सोमाय नमः, ओम एम क्लीम सोमाय नमः किमान अकरा वेळा मंत्र जपा आणि पाण्याचं अर्घ देऊन तर बघा, सोन्यासारखे अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. महिलांनो, पैशाची चणचण कायमची निघून जाईल, कुंडलीतील चंद्र आणि शुक्र मजबूत होईल आणि ज्या व्यक्तीचं कुंडलीतील शुक्र आणि चंद्र मजबूत असतात त्यांना या जगात तरी कशालाच कमी राहत नाही. अखंड लक्ष्मी त्यांच्या घरात आणि आयुष्यात नांदत असते. उपाय करून तर बघा. त्याचबरोबर महिलांनो, तुमच्याकडं पिवळ्या कवड्या असतील तुम्हाला आणि तुम्हाला कवड्यांची, नवीन कवड्यांची सुद्धा पूजा करायची असेल, उद्याचा दिवस खूप सुंदर आहे. वर्षातला सर्वात मोठा माता लक्ष्मीच्या सेवेचा दिवस असेल तो वरद लक्ष्मी व्रताचा दिवस, वैभव लक्ष्मी व्रताचा दिवस असतो. सुंदर सोन्यासारखा दिवस आहे. अकरा कवड्या असतील, सात कवड्या असतील, पिवळ्या नसतील, पांढऱ्या असतील, हळद लावून घ्या थोडीशी, पिवळ्या कवड्या करून घ्या. माता लक्ष्मी समोर एखाद्या ताटलीत थोडेसे तांदूळ पसरवून घ्या, त्यावर कवड्या ठेवा, मध्ये एखाद्या रुपयाचं नाणं ठेवा, हळद कुंकू फुलं, एखादं गुलाबाचं किंवा जास्वंदाचं फूल माता लक्ष्मीला पिवळ्या कवड्यांना अर्पण करा. बघा किती सुंदर अनुभव येईल. त्या कवड्या तुम्ही दर शुक्रवारी पूजनात ठेवायच्या आहे, नाहीतर तुम्ही तुमच्या तिजोरीत सुद्धा ठेवू शकता, पण उद्या पिवळ्या कवड्यांची नक्की पूजा करायची आहे. उद्या गजलक्ष्मीची स्थापना करायची असेल तुमच्या देवघरात तुम्ही करू शकता. माता लक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना करायची असेल तुम्ही करू शकता. श्रीयंत्र आणलेलं असेल महिलांनो, त्या मन यंत्राची सुद्धा तुम्ही स्वतः सुद्धा अभिषेक वगैरे करून तुम्ही स्वतः स्थापना करू शकता किंवा ब्राह्मणांकडून तुम्हाला करून घ्यायची असेल. सुंदर सोन्यासारखा दिवस आहे. देवी आईचे तुम्हाला पावलं लावायची असतील, तुमच्या मुख्य उंबरठ्यावर माता लक्ष्मीची पावलं लावायची असेल, पूजा करायची असेल, सुंदर दिवस आहे. आपल्या दाराला कवड्यांचं तोरण लावायचं असेल, उद्या सर्व तुम्ही सेवा माता लक्ष्मीची जेवढी सेवा माहीत आहे ना महिलांनो, उद्या नक्की करायची आहे. एखादी तुमच्याकडं सवाष्ण आली उद्या, माता लक्ष्मी कोणत्या रूपात येऊन जाईल आणि आपली परीक्षा घेऊन जाईल, आपलं दर्शन देऊन जाईल, आपल्याला सांगता येत नाही. उद्या संध्याकाळी एखादी सवाशीण स्त्री, एखादी कुमारिका तुमच्या घरी आली, तिला खाली हात पाठवू नका, धाडू नका, तिला हळदी कुंकू लावा, एखादं केळ द्या, फळ द्या, चहा द्या, पाणी द्या, पण एखा एखादं फळ जरी दिलं नमस्कार करा.
आणि मग तिला पाठवणी करायची आहे. असंच तिला पाठवू नका. सुंदर अनुभव याने सुद्धा सुंदर अनुभव येईल. माता लक्ष्मी कोणत्या रूपात आपल्याला दर्शन देऊन जाईल उद्या सांगता येत नाही, पण दर्शन जरूर देऊन जाईल आपल्याला. महिलांनो, उद्या तुम्ही वरद लक्ष्मी व्रत म्हणजे वैभव लक्ष्मी व्रत करत असाल किंवा नसाल, तुम्ही उद्या कुणाचीच ना निंदा नालस्ती करू नका. पोथीत सुद्धा दिलेला आहे वरद लक्ष्मी व्रत, वैभव लक्ष्मी व्रत जी महिला जी व्यक्ती करते तिने कधीच कुणाची निंदा नालस्ती करू नये. सर्व माता महालक्ष्मीवर सोपवून द्यायचं आहे. बघा, तीच आपली करती करविता आहे, सर्व काही तीच बघेल. आपल्याला काय त्रास आहे, काय दुःख आहे ती सर्व निवारण करते. म्हणून आपण वैभव लक्ष्मी व्रत करत असतो. सर्व दुःखांचा नाश करते आणि सर्व सुखांची प्राप्ती करून देते, सर्व वैभवाची प्राप्ती करून देते. हेच तर वैभव लक्ष्मी वरद लक्ष्मी व्रताची महिमा आहे. उद्या सुंदर दिवस आहे, कुणाचीच निंदा नालस्ती करू नका. दिवस रात्र महिलांनो जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता. येता जाता स्वयंपाक करता, मुलाबाळांना सांभाळता, कामावर ऑफिसला जात असाल, जय माता लक्ष्मी, जय माता लक्ष्मी मंत्र जपत राहायचा आहे. खूप छान अनुभव येतील. बघा, माता लक्ष्मी साक्षात तुम्हाला दर्शन देऊन जाईल. तर उद्या वरद लक्ष्मी व्रत आणि नारळी पौर्णिमा सोन्यासारखा दिवस आहे. जेवढी सेवा माझ्याकडून काही सेवा राहून गेली असेल तुम्हाला सांगण्याची, ती तुम्हाला माहीत असेल, ती सुद्धा सेवा करा महिलांनो. आणि जेवढे उपाय सांगितलेले आहे त्यातील जेवढे जमतील ना कृपया नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.